महात्मा गांधी जयंतीनिमित्त कचरा डेपो येथील महिलांना सुरक्षा साहित्य वाटप. मार्शल संघटित असंघटित कामगार युनियन आणि नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड यांचा पुढाकार. नाशिक, 2 ऑक्टोबर 2024, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्ताने कचरा डेपो येथील महिलांना विशेष सन्मान देत त्यांचे श्रम आणि योगदान अधोरेखित करण्यासाठी मार्शल संघटित असंघटित कामगार युनियन व नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांना सुरक्षा साहित्य वाटप करण्यात आले. या उपक्रमात त्या महिलांना शारीरिक सुरक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या साहित्याचे वाटप करण्यात आले, जेणेकरून त्या त्यांच्या कामकाजामध्ये सुरक्षितपणे कार्य करू शकतील. कचरा डेपोमध्ये काम करणाऱ्या महिलांना त्यांच्या रोजच्या कष्टांमध्ये अनेक प्रकारचे आरोग्य व सुरक्षेच्या समस्या येतात. यासाठी त्यांना योग्य सुरक्षा साहित्य देण्याचे उद्दिष्ट ठेवून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महिलांच्या सुरक्षेचा विचार करत मार्शल युनियन व नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड यांनी पुढाकार घेतला. या उपक्रमाअंतर्गत महिलांना हँड ग्लोव्ज, मास्क, बूट इत्यादी सुरक्षा साधने देण्यात आली. या विशेष कार्यक्रमात मार्शल कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात यांनी महिलांच्या कष्टाचे कौतुक केले आणि त्यांच्या सुरक्षेसाठी युनियनच्या बांधिलकीबद्दल चर्चा केली. नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेडचे व्हाईस प्रेसिडेंट राठा साहेब, नंदुजी कानडे, मिलिंद खिल्लारे, प्रवीण विरेकर, ऋषी बोराडे यांनी देखील महिलांना मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे गंगूबाई, सुनीता अवचार, यनुबाई शेवरे आणि इतर महिला कामगार देखील या प्रसंगी उपस्थित होत्या. महात्मा गांधींच्या स्वच्छतेच्या आणि शोषित वर्गाच्या सक्षमीकरणाच्या विचारांना अनुसरून हा उपक्रम राबवण्यात आला. प्रशांत खरात यांनी महात्मा गांधींच्या जीवनकार्याचा संदर्भ घेत महिलांना प्रेरित केले आणि त्यांना स्वच्छतेच्या कार्यात अधिकाधिक योगदान देण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमामुळे कामगार महिलांच्या सुरक्षेबाबत जागरूकता वाढण्यास मदत झाली. कचरा डेपोमध्ये कार्यरत महिलांना यामुळे त्यांचे काम अधिक आत्मविश्वासाने आणि सुरक्षिततेने पार पाडता येईल. युनियन आणि नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड यांनी घेतलेला हा पुढाकार सामाजिक जबाबदारीचे उत्तम उदाहरण ठरला आहे. सुरक्षा साहित्याच्या वाटपाबरोबरच भविष्यात महिलांच्या कामकाजाच्या सुधारणा आणि त्यांच्या हक्कांच्या रक्षणासाठी विविध उपक्रम हाती घेण्याचे नियोजन आहे. महिलांना त्यांच्या आरोग्याची आणि सुरक्षेची योग्य काळजी घेत काम करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी या उपक्रमाला एक दीर्घकालीन धोरण ठरवण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.